नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की उपासना का करावी, उपासना केल्यामुळे काय होते, रोज कोणती उपासना करावी आणि उपासनांचे अगदी साधे सोपे प्रकार कोणते, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा video खूप महत्त्वाचा आहे. हा video संपूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, आयुष्याच्या शेवटी अगतिक अवस्था नको असेल तर अगदी कळत्या वयापासून उपासना करावी. पूर्वीचे लोक सोहळ्यानं पूजा करायचे, जानवे घालायचे, मासिक धर्म पाळायचे. ते वेडे होते म्हणून की काय, आपण त्या रूढींना हसतो, पण त्यामुळेच आपल्या आयुष्याला वळण होते, शिस्त होती. त्या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही शास्त्र असते, काही विचार असतात, ते मानव कल्याणासाठीच असतात. साधा गोळा मसाला करायचा तर त्याचेही प्रमाण आहे, नाहीतर त्याचेही रूप रंग चव बदलेल. आपलेही तसेच आहे. मन स्थिर नसेल तर आपण कशाच्याही आहारी जायला वेळ लागणार नाही. अगदी व्यसनेच केली पाहिजेत असे नाही. चुकीची संगतच नाही तर चुकीची विचारधारा हेही एक प्रकारचे व्यसनच आहे. मंडळी, कोणीही मित्र आपल्याला फोन करतो आणि चल म्हटले की आपण लगेच येतो येतो म्हणतो. मग ते लोणावळ्याची पावसाळी सहल असो किंवा अन्य काही. घरचे नाही म्हणत असतानाही जणू खेचल्यासारखे जातो. आपले स्वतःचे स्वतंत्र विचार, अस्तित्व, मते असे नाहीतच का, असाच प्रश्न आजकाल पडत चालला आहे. कुठलीही वस्तू त्या इन्स्टावर दिसली की घ्या लगेच विकत, लगेच गुगल पे करून मोकळे. अहो, हे मायावी जग झालंय, आभासी भुलवणारे. नको तिथे लक्ष्मी जाते आपली. राहूने ताब्यात घेतलंय आपल्याला. उठसूट खरेदीच्या मागे आहोत. शनिवार रविवार हॉटेलमध्येच गिळणार आम्ही. घराची चव नकोशी झाली. मोमोज म्हणायला मोठेपणा वाटतोय आणि सांज्याची पोळी म्हणायला लाज वाटते. हे आजचे वास्तव आहे. स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यायची आजकाल नवीन फॅशन आले आहे. आणि मग शेअर मार्केटमध्ये पैसे डुबले की मग येते घरातल्या मोठ्यांची आठवण. दारू प्यायला अक्कल लागत नाही आणि कारण तर अजिबात नाही. दारू प्यायला कारण शोधत असतात, ते मिळाले की चालले. मन ठिकाणावर नसल्याची आणि पत्रिकेतील चंद्र प्रमाणाच्या बाहेर बिघडल्याची ही लक्षणे आहेत. याला कारण आपले नकारात्मक विचार आणि संपूर्णपणे बिघडलेली विचारसरणी, जीवनशैली, स्ट्रेस. पण तो येऊ नये म्हणून आम्ही काहीही करणार नाही, फक्त झोपा काढणार. तर मंडळी, असे करू नका. त्या फक्त झोपा काढण्यापेक्षा आपण काहीतरी उपासना करायला हवी, म्हणजे आपल्या जीवनात बदल नक्की घडतात. तर आता पाहूया उपासना केल्यामुळे काय होते.
मानसिक आणि शारीरिक दृष्टीने सुदृढ राहायचे असेल तर वेळेचे नियोजन आयुष्यात असायलाच हवे. आपले आचार विचार, योग्य तो आहार आणि त्याचबरोबर व्यायाम, योगासने याची योग्य ती सांगड घालता आली पाहिजे. या सर्वात आणि सगळ्यात मुख्य म्हणजे उपासनेचीही याला जोड हवी, कारण तीच आपल्याला आणि आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवते. आम्हाला वेळ नसतो असे म्हणणाऱ्यांसाठी काहीच सांगणे नाही. तर आता पाहूया रोज कोणती उपासना करावी. बिघडलेल्या मनाचा लगाम हाती घेणारी उपासना आहे. उपासना म्हणजे थोतांड नाही, तर ती आपल्या जीवनाचा कणा आहे. पूर्वीच्या काळी सकाळी संध्या करणे, स्तोत्र म्हणणे, संध्याकाळी देवाजवळ दिवा लावून शुभम करोती, मनाचे श्लोक ही साधना नित्याची होती. आजही आहे, पण त्याचे प्रमाण कमी आहे. उपासना आपल्या विचारांची लक्ष्मण रेषा आहे. आज आपला संयम गेला आहे. आपल्याला संयमित करणारी उपासना का सर्वश्रेष्ठ आहे, त्याचे मूळ कशात आहे आणि त्याचे महत्त्व समजण्यासाठी ती करायला सुरुवात करणे महत्त्वाचे आहे. आपल्या पत्रिकेनुसार काय करायला पाहिजे, कुठल्या ग्रहाला बळकटी दिली पाहिजे ते सर्व नंतर. रोज कुलस्वामिनी, कुलाचे दैवत किंवा कुळदेवता, तसेच श्री गणेश, तसेच आपले सद्गुरू यांची उपासना नित्य हवी आणि त्यात खंड पडू नये. समस्या निर्माण झाली की देवदेव करण्यात तसाही काही अर्थ नसतो. आजकाल एक माळा जप ज्यात आपले लक्ष नसते हे त्रिवार सत्य आहे. तो जप केला तर देवाला विकत घेतल्यासारखा आपण आव आणतो. ही उपासना रोज करायला हवी. आता उपासना आणि गृहशुद्धी कशी होते ते आपण पाहूया. पूर्वीच्या काळी स्त्रिया घर आणि ओसरी शेणाने सारवत असत. आपण निदान शनिवारी 4 चमचे गोमूत्र आणि 2 चमचे हळद एकत्र करून घराचा उंबरठा तरी सारवूया. हे लेपन अनेक आजारांना, चुकीच्या विचारांना आणि सर्वात मुख्य कोणाची घराला दृष्ट नजर लागण्यापासून परावृत्त करते. किती वेळ लागतो हा उपाय करायला, पण करणार कोण? पूर्वीच्या काळात स्त्रियांना ओटीवर यायला मज्जाव होता. आता शेजारणीशी गप्पा मारायला आपल्याला घराचा उंबराच सापडतो. सगळे दुःख, सुख, वैभव ज्या दरवाजातून आत येते त्या उंबरठ्यावर चक्क पाय ठेवून आपण येतो. एकीकडे लक्ष्मीची पावले लावायची आणि त्याच उंबरठ्यावर पाय ठेवायचा, याला काय म्हणायचे? आजपासून घरात सर्वांना सांगा, कुणीही उंबरठ्यावर पाय ठेवायचा नाही. अगदी पाहुण्यांनासुद्धा सांगा. घर आपले आहे ना? आपले मन आज त्रासलेले आहे. अनेक प्रश्न आहेत, पण ते निर्माण होण्यापूर्वीच आपण उपासक झालो तर त्याचे प्रमाण निश्चित कमी होईल. मन थाऱ्यावर आणण्याचा एकमेव उपाय म्हणजे जप, देवदर्शन, पारायण आवश्यक आहे. उपासनेची विविध अंगे आहेत, जे कराल त्यात सातत्य ठेवा. प्रगत सोशल मीडियामुळे आज आपल्यावर जगातील आणि सर्वच क्षेत्रातील माहितीचा नुसता भडीमार होत आहे. पण त्यातील आपल्याला नक्की काय वेचायला हवे त्यापेक्षा काहीही वाचायचे आणि त्याच्या आहारी जायचे हे आजचे चित्र आहे.
मी तर फक्त स्वामी स्वामी करतो आणि प्रत्येकाला त्यांच्या नामाची ओढ कशी लागेल तेच बघतो. याचे कारण मला मिळालेली प्रचिती. सगळ्या नद्या जशा सागराला मिळतात तशीच सगळी भक्ती आपल्या गुरुकडे जाते. त्यांनी ठरवले तर काही वाईट होणार नाही. जपजाप्य हे म्हाताऱ्यांनी करावे असे नाही, तर जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाचे ते आद्य कर्तव्य आहे. जन्माला आलेल्या प्रत्येक बाळाला आईने नामस्मरण श्लोक शिकवले, त्यात सातत्य ठेवले तर उत्तर आयुष्यात कसलेच प्रश्न उद्भवणार नाहीत, येणार नाहीत आणि आलेच तर त्याच्याशी दोन हात करण्याचे मानसिक सामर्थ्य त्याला मिळत राहील. आता पाहूया उपासनांचे अगदी सोपे प्रकार. पहिला आहे, एका गरजू स्त्रीची ओटी भरावी, तिला कोरडा शिधा अर्थात कच्चे धान्य जे वापरता येईल ते द्यावे. नंतर आहे, ज्यांना शनी किंवा राहूची दशा चालू आहे त्यांनी तेलाच्या लहान बाटलीचे गरजूंना दान करावे. नंतर आहे, शनी वक्री असेल किंवा शनी वक्री आहे त्यामुळे एखाद्या गरजू व्यक्तीला चपला भेट म्हणून द्या, छत्री द्या. नंतर आहे, शाळकरी गरजू मुलाला वह्या द्या, त्याच्या शिक्षणाला मदत जरूर करा. नंतर आहे, सर्वात श्रेष्ठ दान कुठले तर अन्नदान. गरजू व्यक्तीला भोजन जरूर द्या. आपण नेहमी घेत असतो, देण्यात जो आनंद आहे तो घेण्यात नाही, हेच जणू सांगण्यासाठी दानधर्म हा शब्द आलेला असावा. कुठलाही दान धर्म करताना मनात परमेश्वराबद्दल अपार श्रद्धा असावी आणि कुणाला तरी मदत करण्याची संधी तू मला दिलीस म्हणून कृतज्ञतासुद्धा असावी. आपण करत असलेल्या दान धर्माचा कदापि अहंकार येऊ देऊ नये. दान हे नेहमी गुप्त असावे, वाच्यता नसावी, कारण त्याचा आपल्याही नकळत आपल्यालाच अहंकार होतो. मी हे केले आणि मी ते केले हे नकोच आहे आपल्याला. देवाने माझ्याकडून करून घेतले, दान करायची त्याने मला बुद्धी दिली म्हणून त्याच्यासमोर नतमस्तक जरूर व्हावे. नंतर आहे, दर शुक्रवारी आपल्या कुलस्वामिनीला वेणी, गजरा आणि हळद कुंकू वाहून प्रार्थना जरूर करावी. श्रीसूक्त म्हणावे. येत नसेल तर यूट्यूबवर लावा, चालेल. त्यामुळे घरातील स्पंदने, लहरी सकारात्मक होतील, मुले अभ्यासाला लागतील. करून जरूर बघा. घराचा उंबरठा गोमूत्र आणि हळद यांनी सारवावा. नंतर आहे, रोज संध्याकाळी घराबाहेर दिवा लावावा. ऑफिसमधून यायला उशीर झाला तरी रात्री दिवा जरूर लावा, पण लावाच. नंतर आहे, रोज संध्याकाळी तुपाचे निरांजन लावून देवांना ओवाळावे. घरातील मुलांसमोर हे करावे म्हणजे संस्कार आपोआप होतात. तसेच शनी आणि राहूची दशा असेल तर हनुमान चालिसाला दुसरा पर्याय नाही. आपण कलियुगात आहोत, संकटांचे डोंगर आहेत, तेव्हा एकदा म्हणून चालणार नाही. सकाळी 3 वेळा आणि संध्याकाळी 3 वेळा हनुमान चालिसा जरूर म्हणा.
स्वतः म्हणा, पण त्याआधी रामनामाचा जप अवश्य करा, कारण जिथे राम आहे तिथे मी आहे हे हनुमानांचेच वचन आहे. नंतर आहे, अनेक घरात संध्याकाळी रामरक्षा म्हटली जाते. तुमच्याकडे म्हटली जात नसेल तर म्हणायला सुरुवात जरूर करा. नंतर आहे, निदान एक शुक्रवार तरी आपल्या कुलस्वामिनीला महानैवेद्य करावा. घरातील सर्वांनी तो प्रसाद म्हणून अवश्य घ्यावा. नंतर आहे, सत्यनारायण, लघुरुद्र, पवमान अशा अनेक माध्यमातून घरोघरी देवतांचे पूजन होत असते. यथाशक्ती आपल्याही घरात या व्रतांचे आयोजन जरूर करावे. नंतर आहे, ढीगभर उपासनांचा घोळ घालण्यापेक्षा आपल्या संपूर्ण दिवसाचे नियोजन करावे आणि ठराविक व्रते करावीत, पण त्यात सातत्य जरूर ठेवावे. नंतर आहे, आपापल्या कुटुंबाच्या चालीरीतींचे म्हणजेच आपल्या कुळाचाराचे पालन जरूर करावे. नंतर आहे, आपल्या सद्गुरूंचे स्मरण तर आपल्या श्वासातच असले पाहिजे, त्यांचे दर्शन घेतले पाहिजे. गुरुलीलामृत, श्री गजानन विजय ग्रंथ, श्री साईचरित्र अशा ग्रंथांचे पारायण आवर्जून करावे. आयुष्यात निष्काम भक्तीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. मुखात त्यांचे नाव असणे आपल्याच भल्याचे आहे. प्रत्येक कर्म सुधारेल. आपले कुणाला काय बोलतोय त्याआधी विचार करायला शिकू आपण, आणि हेच तर मर्म आहे साधनेचे. आपल्या रागावर प्रलोभनात फसणाऱ्या आपल्या मनाला लगाम उपासनाच घालू शकते. उपासनेने अहंकाराची कवचकुंडले घालून जी मदमस्त होऊन आपण फिरत असतो ती गळून पडतील. आपण आजवर केलेले दानधर्म आणि उपासना नक्कीच फलश्रुत होईल. आपल्या सत्कर्मात आणि साधनेत रोज कणकण भर घालण्याची गरज आहे. कुणासाठी? तर अर्थात आपल्या स्वतःसाठीच. शेवटचा क्षण सुखाचा करायचा असेल तर उपासनेला पर्याय नाही. या उपासनेला भुलूनच भगवंत पुनश्च अवतीर्ण होईल अशी ग्वाही त्याने भगवद्गीतेत दिली आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.